नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इक्विटी आणि डेट योजनांमध्ये समतोल कसा राखावा, बॅलन्स फंडांचे प्रकार आणि फायदे या महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. म्युच्युअल फंड गुंतवणुकीमध्ये बॅलन्स फंड का आवश्यक आहेत, त्यांचे प्रकार, फायदे आणि गुंतवणुकीसाठी योग्य असलेली रणनीती याविषयी सखोल माहिती आजच्या व्हिडिओत आपणास मिळणार आहे. तुमचा पोर्टफोलिओ अधिक स्थिर आणि फायदेशीर कसा ठेवता येईल यासाठी इक्विटी ओरिएंटेड योजना, डेट योजना, AssetAllocation आणि रिबॅलन्सिंग यांची भूमिका नेमकी काय आहे हे आपण समजून घेऊ. तसेच गुंतवणुकीसाठी कलम एटी सी अंतर्गत प्राप्तिकर सवलत कशी मिळवायची, हायब्रिड फंडच्या प्रकारांमध्ये काय पर्याय उपलब्ध आहेत याबाबत आपण माहिती घेणार आहोत. तर Share बाजारातील गुंतवणुकीत स्थिरता आणि फायदा मिळवण्यासाठी योग्य माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. इक्विटी ओरिएंटेड योजना. सामान्य इक्विटी ओरिएंटेड योजना कोणती? या योजनांमध्ये इक्विटीचे प्रमाण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असते, परंतु पासष्ट टक्क्यापेक्षा अधिक भारतीय इक्विटी शेअर्स असलेल्या योजनांना पूर्ण इक्विटी योजनांप्रमाणे प्राप्तिकर सवलती असल्याने बहुतेक इक्विटी ओरिएंटेड बॅलन्स योजनांमध्ये पासष्ट टक्के ते पंच्याहत्तर टक्के इक्विटी शेअर्स आणि उरलेले पंचवीस टक्के ते पस्तीस टक्के डेट प्रकारातील रोखे असतात. यामुळे या प्रकारच्या योजनांची जोखीम आणि परतावा डेट ओरिएंटेड योजनांपेक्षा जास्त असतात. जेव्हा Share बाजारात चंचलता खूपच असते तेव्हा बॅलन्स योजना इक्विटी योजनेच्या तुलनेने जोखीम कमी करतात. मागील कामगिरी बघून असे म्हणता येते की चांगल्या बॅलन्स योजना ह्या अनेक इक्विटी योजनांपेक्षा अधिक चांगला जोखीम सापेक्ष परतावा देऊ शकतात. यासंबंधी आपण मागील आमचे व्हिडिओ पाहू शकता. दुसरा मुद्दा असा आहे, इक्विटी सेव्हिंग्ज इन्कम योजना. या प्रकारच्या योजनेत साधारण अशी विभागणी असते: इक्विटी शेअर्स चाळीस टक्के, इक्विटी आर्बिट्राज चाळीस टक्के, डेट प्रकार वीस टक्के. यात पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त इक्विटी भाग ठेवल्याने या प्रकाराला इक्विटी योजनांना असलेल्या प्राप्तिकराच्या सवलती लागू होतात.
पुढचा मुद्दा आहे चिल्ड्रन प्लॅन्स. इक्विटी ओरिएंटेड योजनेमध्ये इक्विटीचे प्रमाण पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त असते. उरलेला भाग रोख्यांचा असतो. यात जोखीम जास्त आहे, पण परतावा डेट आधारित योजनांपेक्षा जास्त मिळतो. मागील कामगिरीवरून असे दिसते की मुलांच्या शिक्षणाकरता किंवा अन्य खर्चाकरता या योजना ठेवी किंवा पी पी एफपेक्षा अधिक चांगला परतावा देतात. दीर्घ कालावधी असल्याने जोखीमही कमी होते. आता आपण पाहूया बॅलन्स योजनांचे फायदे नेमके काय होतात. एकाच योजनेतून तुम्हाला डेट आणि इक्विटी योजनांचे फायदे म्हणजे स्थिरता आणि वृद्धी मिळू शकतात. नियोजित AssetAllocation कायम ठेवण्याकरता फंड व्यवस्थापक स्वतःचं रिबॅलेन्सिंग करत असल्याने युनिट धारकाला त्याकडे लक्ष ठेवावे लागत नाही आणि त्याकरता एस टी टी सारखा खर्चही करावा लागत नाही आणि डेट इक्विटी भागाच्या विक्रीवर एक्झिट लोड द्यावी लागत नाही. नियमित उत्पन्न मिळवण्यासाठी या योजना अतिशय उपयुक्त आहेत. यावर मासिक त्रैमासिक लाभांश मिळू शकतो किंवा एस डब्ल्यू पी द्वारा ठराविक रक्कमही काढता येते. अधिक माहितीकरता तुम्ही आमचे मागील व्हिडिओ पाहू शकता. रिबॅलेन्सिंग करता जेव्हा डेट किंवा इक्विटी भागाची विक्री होते त्यावरचा भांडवली नफा कर गुंतवणूकदाराला द्यावा लागत नाही, एरवी त्याला तो स्वतःला भरावा लागत असता. यात डेट इक्विटी बरोबरीने सोने या ॲसेट वर्गाचाही समावेश करता येतो. इक्विटी, डेट, सोने अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांची गरज नसल्याने गुंतवणूकदाराकरता आढावा घ्यायला सोपे जाते. ज्येष्ठ नागरिकांना याचा खूप चांगला उपयोग करून घेता येतो. इक्विटीचा समावेश असल्याने एम I P सारख्या योजनेतील परतावा ठेवीपेक्षा जास्त असतो आणि पूर्ण इक्विटी योजनेत असलेली जोखीम इक्विटी आधारित बॅलन्स योजनेत कमी होते. यावरून स्पष्ट होते की बॅलन्स योजनांची कामगिरी सेन्सेक्सपेक्षाही जास्त आणि इक्विटी योजनांची बरोबरी करू शकणारी झाली आहे, पण जोखीम त्यांच्यापेक्षा कमी आहे. म्हणूनच या प्रकाराकडे गुंतवणूकदारांनी लक्ष दिले पाहिजे. पुढच्या वेळी आपण ई टी एफ बघणार आहोत. आपण पुढील व्हिडिओत ते जरूर पहा. तर महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी असे आहेत की डेट आणि इक्विटी, सोने हे ॲसेट प्रकार एकत्र असणाऱ्या योजनेला बॅलन्स फंड किंवा HybridFund असं म्हणतात. एकाच योजनेतून तुम्हाला डेट आणि इक्विटी योजनेचे फायदे म्हणजे स्थिरता आणि वृद्धी मिळू शकतात. यात इक्विटी Share जास्त किंवा डेट प्रकार जास्त असलेल्या योजना असतात. चांगल्या बॅलन्स योजना स्थिर परतावा देत असल्याने एस डब्ल्यू पी करता या योजना उपयुक्त आहेत. निवृत्ती योजना ही कलम एटी सी खाली आहेत, ज्यांचा जोखीम सापेक्ष परतावा चांगला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये इक्विटी आणि डेट योजनांमध्ये समतोल कसा राखावा आणि बॅलन्स फंडांचे प्रकार व फायदे यावर चर्चा केली. समतोल साधण्यासाठी बॅलन्स फंड कसे प्रभावी ठरतात, AssetAllocation व रिबॅलन्सिंगची भूमिका कशी महत्त्वाची आहे आणि जोखमीच्या व्यवस्थापनासाठी हायब्रिड फंडचा कसा उपयोग होतो हे आपण समजून घेतले. तुमच्या गुंतवणुकीचं सुउद्दिष्ट सुरक्षित आणि लाभदायक बनवण्यासाठी योग्य माहिती आणि नियोजन महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा विषय आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत Share करा आणि अशाच उपयुक्त विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न किंवा शंका असल्यास खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या चर्चेसाठी आणखी एका महत्त्वपूर्ण विषयावर भेटू. तोपर्यंत सुरक्षित गुंतवणूक करा आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे वाटचाल करा. धन्यवाद.